<laughs>
राहू, स्वर्गाच्या द्वारातून बाजूला हो.
अवश्य, स्वर्गाचा द्वारपाल बनण्याची माझी बिलकुलही इच्छा नाहीये. मला केवळ तू हवा आहेस. तू स्वतःला माझ्या स्वाधीन कर.
नाही, आम्ही चंद्रदेवांसहितच स्वर्गात प्रवेश करू.
<laughs> हे कदापि नाही होणार. मी तुम्हा लोकांना चंद्रदेवासोबत स्वर्गात प्रवेश नाही करून देणार. <laughs>
तू मला धमकी देत आहेस?
नाही, चेतावणी देत आहे. <laughs>
मी तुला शेवटचं विचारत आहे, तू स्वर्गाच्या द्वारातून बाजूला होणार आहेस की नाही?
आणि मी तुला शेवटचं विचारतोय की तू माझ्या स्वाधीन होणार आहेस की नाही ते सांग.
वायुदेव, या उन्मत्त राहूचे अस्तित्व नष्ट करून टाका.